इसबावी येथील जिल्हा परिषद शाळेजवळ अवैध वाळू साठा असल्याची माहिती सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर उपविभाग प्रशांत डगळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत मिळाली. त्या ठिकाणी पथकासह छापा टाकला असता एक J C B, tipper, tempo, car, दुचाकी वाहने, मोबाईल व वाळू असा एकूण एक कोटी सहा लाख आठ हजाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. इसबावी पंढरपूर येथील जिल्हा परिषद शाळेच्या जवळ नगरपरिषद स्वच्छतागृहाच्या मागील बाजूस पंढरपूर येथे अवैधपणे वाळूसाठा करून अवैधरित्या वाहनाद्वारे वाहतूक करीत होते. मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने सहाय्यक पोलीस अधीक्षक पंढरपूर यांच्या पथकाने सदर ठिकाणी जाऊन छापा कारवाई केली असता एका जेसीबीच्या साहाय्याने हायवा टिप्परमध्ये वाळू अंदाजे चार ब्रास भरत असल्याचे मिळून आले. त्यावेळी पोलिसांना पाहून एक टिप्पर व पांढऱ्या रंगाचे महिंद्रा वाहन तेथून पळून गेले. जेसीबीच्या जवळ चार दुचाकी वाहने मिळून आली. जेसीबी चालक पवन रामचंद्र वागल राहणार गादेगाव मिळून आला. तसेच टिप्पर चालक सुहास मायाप्पा काळे राहणार बोहाळी सध्या शिवाजीनगर इसबावी हा मिळून आला. तर वाळू उत्खनन करून वाहतूक करणारे घरात लपून बसलेले आरोपी स्वप्नील सीताराम मस्के राहणार गादेगाव, प्रकाश उर्फ भैया उत्तम गंगथडे राहणार इसबावी, शुभम प्रभाकर यादव राहणार इसबावी यांना ताब्यात घेतले.
प्रशांत सुरेश डगळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक, पंढरपूर उपविभाग. आज <clears throat> सकाळी नऊ वाजेच्या सुमारास एस डी पी ऑफिसच्या पथकाने व त्याचबरोबर पंढरपूर शहराच्या पथकाने मिळून <clears throat> आम्ही या ठिकाणी <clears throat> इसबावी प्रभागात झेडपी शाळेजवळ नगर परिषद स्वच्छतागृह त्याच्या शेजारी अशी एक माहिती मिळाली की येथे अवैधरित्या सँड मायनिंग केली जात आहे व त्याचबरोबर ती वाहतूक जी आहे ती चालू आहे. माहिती मिळताच आमचे पथक रवाना झाले. दोन पंचांसोबत आम्ही ही कारवाई गराडा घालून केलेली आहे. या कारवाईमध्ये आम्हाला एकूण बारा व्हेकल्स आम्ही जप्त केली आहे. या व्हेकल्समध्ये <clears throat> एक जे सी बी, चार हायवा टिप्पर, एक अशोक लेलँडची गाडी, एक Tata four zero seven tempo व त्याचबरोबर एक S U V five hundred vehicle व त्याचबरोबर चार मोटरसायकल आम्ही जप्त केलेली आहे. त्याचबरोबर वाळू जी काही इथे आपण मागे बघ बघत असाल, इथे एक चार ते पाच ब्रास वाळू साठा आहे व त्याचबरोबर वा वाहनांमध्ये सुद्धा वाळू साठा आढळून आलेला आहे. या कारवाईमध्ये एकूण आरोपी अकरा असे निष्पन्न झालेले आहेत. त्यामध्ये सहा आरोपी हे आम्हाला मिळून आलेले आहेत व पाच आरोपी मिळून नाही आलेले. या कारवाईची विशेषता म्हणजे हे जे काही आरोपी होते, दोन आरोपी जागेच मिळाले व इतर आरोपी पळून गेलेले होते. काही आरोपी एका बिल्डिंगमध्ये मिळाले, त्यांच्या थ्रू दोन टिप्परची माहिती मिळाली व त्याच्यापुढे असं ट्रॅक करत करत एका घरामध्ये काही वाळू व्हेकल तिथे आम्हाला तिथे त्याची आहे अशी माहिती मिळाली व तिथे जाऊन आम्ही तेथूनही व्हेकल व त्याचबरोबर एक C C T V footage आहे तोही आम्ही डी व्ही आर जप्त करून ते चौकशीमध्ये आम्ही निष्पन्न करणार आहोत. अशी ही कारवाई झालेली आहे. <clears throat> जय हिंद, जय जय भारत.